नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजची व्हिडिओ काय होणार आहे ती. तर आजची व्हिडिओ घेऊन आले म्हणजे आपण वेस्टपासनं म्हणजे उरलेल्या कापडांपासनं वेगवेगळ्या वस्तू कशा बनवायच्या आणि त्या त्यांची विक्री कशी करायची ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिले जो माझा आवडता विषय आहे शिलाई, त्याच्याबद्दल बोलूया. तर शिलाईचं सांगायचं तर हे बघा, ह्या अशा बॉर्डर मी हे करून ठेवते. म्हणजे ब्लाऊज शिवून खूप साऱ्या उरतात बॉर्डर. काही जण डिझाईन बनवत नाही त्यामुळे बॉर्डर उरतात आणि मग आपण फेकून देण्यापेक्षा मी त्या वापरते, त्याचा वापर बनवून छोटे मोठे पाऊच बनवते. तर पहिला पर्याय सुचवते, तर आपण छोटे मोठे पाऊच बनवून हळदी कुंकूसाठी वाण म्हणून सुद्धा आपण स्वतः सुद्धा देऊ शकतो किंवा इतरांनाही सेल करू शकतो. तर ते कसं, तर इतर महिलांना आपण कन्व्हिन्स करायचं आहे की मी असे असे पाऊच शिवते तर तुम्ही घ्याल का, तर त्यांना आवडलं तर साहजिकच हो म्हणतील, पण कन्व कन्व्हिन्स करणं हे सर्वस्वी तुमच्या हातातच आहे. तर मी the pouch दाखवते तुम्हाला. तर हे पहा, तर असे मी छोटे पाऊच करते. हे बघा, बॉर्डरपासून हे बनवलेलं आहे. हे बघा, तर खूप सुंदर आहे ते, खूप सुंदर होतं आणि बॉर्डरमध्ये बनतं. तर हे ह्याला असं प्रेस बटन लावलेलं आहे. तर हे असे पाऊच आपण हळदी कुंकूसाठी वगैरे सेल करतो किंवा हे असे सुद्धा आपण बनवून हळदी कुंकूसाठी वाण म्हणून हे सुद्धा आपण सेल करू शकतो. तर समोरच्या व्यक्तीला आपण कसं म्हणजे हे करायचं, कन्व्हिन्स करायचं ते आपण आप, आपलं आपणच ठरवायचं आहे. आणि ह्याची सुद्धा ह्या छोट्या छोट्या पॉकेटांच्या व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहेत. म्हणजे तुम्हाला शिवता येत नसेल तर साहजिकच तुम्ही व्हिडिओ पाहून शिकू शकता आणि बनवूही शकता, एवढ्या सोप्या आहेत. आणि हे सुद्धा पॉकेट आहे बघा, हे रेनकोटचं रियूज करून हे शिवले. तर पावसाळ्यात ह्याची खरंच गरज पडते रेनकोटच्या कापडापासून. ह्याची सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, ती सुद्धा पाहू शकता तुम्ही. आणि ह्या साऱ्या बॉर्डर हळदी कुंकूसाठी बघा, हा एक पर्याय आहे अजून, म्हणजे छोटा समोसा वगैरे. तर हे सुद्धा आपल्या वस्तू दाखवायच्या आणि आपल्याकडे ऑलरेडी आपल्याकडे बायका येतातच शिवण्यासाठी, ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी येतातच, तर त्यांनाही हे आपल्या सेल केलेल्या वस्तू, शिवलेल्या वस्तू दाखवायच्या. जर एखादीला आवडली तर त्या घेतात सुद्धा. आणि ह्या माझ्या समोर ज्या बॅगा सगळ्या पडल्या त्या सगळ्या मी उरलेल्या कापडापासूनच बनवल्यात, एक सोडली तर.
बाकी सगळ्या उरलेल्या कापडांच्याच आहेत. तर हे आपण असंही सेल करू शकतो. किंवा एखादं समजा हे आहे म्हणजे तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा ह्याची विक्री करू शकताय. म्हणजे शासनाने शास शासनामार्फत म्हणजे बरेच महिलांसाठी सक्षमीकरणासाठी बरेच माध्यमं उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्या माध्यमातून तुम्हाला स्टॉल लावण्याची जर संधी मिळाली तर तुम्ही ह्या वस्तू म्हणजे छोट्या नाही तर मोठ्या सुद्धा वस्तू तुम्ही ह्या बनवून सेल करू शकता, म्हणजे स्टॉल लावून. तर ते एक माध्यम झालं. अजून म्हणजे मोठ्या वस्तू त्यामध्ये अगदी संपतातच, पण हळदी कुंकूसाठी ह्या छोट्या छोट्या वस्तू हे करायच्या आणि खूप साऱ्या बॅगा बनवून ठेवायच्या नाहीत. म्हणजे आधी अंदाज घ्यायचा आहे की बाबा म्हणजे थोडं थोडं करायचं आहे. आणि जर थोडं थोडं तुम्ही हळदी कुंकूसाठी सुद्धा एक एक मार्गे जर तुम्ही करायला गेलात तर काम होणार नाही, पण थोडं थोडं करून साठवून ठेवायचं, थोडं थोडं असं करून बनवून ठेवायचं. म्हणजे छोटे पॉकेट म्हणा किंवा असे मी हे बघा हळदी कुंकूसाठी हा सुद्धा एक पर्याय आहे. हे मेकअप पाऊच आहे छोटंसं, तर ह्याची व्हिडिओ मी अपलोड केलेली नाही अजून. तर हे सुद्धा खूप सुंदर आहे, हे पाहू शकता. तर हे सुद्धा चालेल. आणि मोठ्या वस्तू ह्या हळदी कुंकूसाठी जाणार नाहीत. आणि रिटर्न गिफ्टसाठी वगैरे अशा समोसा पर्स वगैरे छोट्या ह्या सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर ही ही छोटी आहे, हिची व्हिडिओ सुद्धा अपलोड आहे छोट्या मोठ्या दोन्ही बॅगांची समोसा पर्सची, तर त्याही तुम्ही पाहू शकताय आणि बनवू शकताय तुम्हाला येत नसेल तर. म्हणजे बॅगा इतक्या सोप्या आहेत बनवायला, म्हणजे ब्लाऊज सारखं नाही आहे की ब्लाऊजला ब्लाऊजमध्ये कसं छातीचा चौथा भाग, आठवा भाग, बारावा भाग सगळे भाग आणि परफेक्ट मेजरमध्ये मध्ये शिवावे लागतात ब्लाऊज. तसं बॅगांचं नाही आहे. बॅग जरी तुम्हाला साधी शिलाई जरी येत असली, म्हणजे चांगली शिलाई मारता येते, मशीन चालवता येते, तर तुम्ही सहज ह्या बॅगा बनवू शकताय. तर आता हे शिकण्यासाठी सुद्धा एक हे असतं, शासनामार्फत वेगवेगळे कोर्सेस येतात आणि तेही अगदी फ्रीमध्ये असतात कोर्सेस. म्हणजे ब्युटी पार्लर कोर्स असतो, शिलाई क्लास असतो, बॅगांचा असतो, तर हे सुद्धा कोर्स राबवले जातात शासनामार्फत. तर तुमच्या आजूबाजूला जरी असे कोर्स असतील तर तेही तुम्ही करू शकता. किंवा ह्या गोष्टी तुम्हाला येतच नसतील, म्हणजे शिवता वगैरे येत नसेल तर तुम्ही यूट्यूब यूट्यूबवरून सुद्धा ह्या सगळं शिकू शकताय. तर हे झालं बॅगांचं. आता तर ह्याला जोड जोड व्यवसाय म्हणून अजून एक व्यवसाय करू शकतो. तर म्हणजे आपल्या शिलाई शिलाई कामासोबतच जोड व्यवसाय. तर शिलाई कामासोबत जोड व्यवसाय म्हणजे फॉल पिकोही करू शकतो आपण, त्यामार्फत सुद्धा आपण पैसा कमवू शकतो शकतो.
अजून एक आपण आपल्या म्हणजे थोडेसे ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा ठेवू शकतो. तर ते सुद्धा आपल्याकडे येणाऱ्या लेडीजला आपण दाखवले ते ब्लाऊज पीस, तर तेही आपले म्हणजे विक्री होऊ शकते त्याची आणि त्याच्यापासून सुद्धा आपण कमवू शकतो. तर हा एक पहिला पर्याय झाला म्हणजे शिलाईबाबतचा. तर आता दुसरा पर्याय सांगते. दुसरा पर्याय म्हणजे ब्युटी पार्लर कोर्स. तर तो सुद्धा तुम्ही बेसिक जरी केला तर बेसिक कोर्स जरी केला तरी बारीक सारीक गोष्टी जरी तुम्ही घर बसल्याही करू शकताय. तर आता मला सांगायला आवडेल तुम्हाला, माझा एकही रुपया बाहेर खर्च होत नाही, म्हणजे कशासाठीच नाही. म्हणजे माझे कपडे मीच ब हे करते, डिझाईन करते, शिवाय माझ्या ॲब्रोज वगैरे सुद्धा मी माझ्या मीच करते. तर सांगायला खरंच आवडतंय मला, माझा म्हणजे मी ब्युटिशियन सुद्धा आहे. तर मी सुद्धा बेसिक करते घरात, म्हणजे शिवणासोबत हे पण करते, पार्लरचं पण करते थोडंफार. तर माझ्याकडे सुद्धा जेव्हा फक्त एकच चेअर आहे आणि एक ड्रेसिंग टेबल आहे आणि बारीक मग बाकीचं सारखं म्हणजे ॲब्रोचा थ्रेड, फेशियलचं किट, व्हॅक्स वगैरे हे थोडंसं मोजकंच सामान ठेवते. म्हणजे जर मला जर फेशियलसाठी कुणी सांगितलं मला फेशियल करायचे तर मग मी लगेच नवीन किट आणते. खूप सारं साहित्य आणून ठेवत नाही, कारण मी घरी करते, त्यामुळे जास्त काही आणून ठेवत. तर आता पार्लरच्या म्हणजे जर तुमचं बेसिक झालं असेल तर सुरुवात करायला काही हरकत नाही. तर थोडं थोडं स सुरुवात करायची आहे. तर आपल्याकडे सगळं सामान उपलब्ध हवं असं काही गरज नाही आहे. चेअरसुद्धा नसेल तरीही चालेल. जेव्हा माझ्याकडे चेअर नव्हती तेव्हा सुद्धा मी आपल्या साध्या फायबरच्या चेअरवर दोन उशी ठेवून मी ॲब्रोज, फेशियल वगैरे करायचे. तर तसंही करू शकताय तुम्ही. तर खूप सारं सामान म्हणजे खूप सारी गुंतवणूक करायची नाही आहे. व्यवसाय थोडा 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 वाढवायचा आहे. एकदम सारं प्रोडक्ट आणून ठेवायचं नाही आहे. म्हणजे फेशियलचे किट, वॅक्सचे डबे वगैरे जसे लागतील तसे आणायचे आहेत. तर हे सुद्धा तुम्ही करू शकताय, म्हणजे घरच्या घरी अगदी. म्हणजे आता तुम्ही म्हणाल चेअर नाही मग आपल्याकडे क्लायंट येतील का? जर तुमचं काम आवडलं तर त्या नक्की येतील. मग चेअर तुमची फायबरची जरी असली तरी सुद्धा तुमच्याकडेच येणार तुमचे क्लायंट. फक्त तुमचं काम आवडलं पाहिजे. तर तेवढी आपण तयारी ठेवायची. तर दुसरं झालं, ह्या व्यवसायाव्यतिरिक्त अजून आपण अजूनही वेगळे व्यवसाय करू शकतो. म्हणजे जसं की केक वगैरे. तर केकसाठी सुद्धा म्हणजे शासनामार्फत केकचे सुद्धा कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्यातूनही तुम्ही शिकू शकताय. आणि यूट्यूब तर आहेच शिकवायला सगळ्या गोष्टी, तर तुम्ही ते तोही एक व्यवसाय करू शकताय. केक आता बाहेर खूप केक, बिस्किट वगैरे खूप महाग असतात आणि मैद्याचे असतात. तर आपण तर आता गव्हाच्या पिठाचे गव्हाच्या पिठापासून बिस्किट वगैरे बनवून ते सुद्धा आपण सेल करू शकतो. तर हे समोरच्या व्यक्तीला पटवून द्यायचं आहे, जे तुम्ही बाजारातून आणताय ते मैद्याचं बिस्किट असतं, मी घरी गव्हाचं गव्हाच्या पिठापासून बिस्किटं बनवते. तर साहजिक घे घेणार त्या बायका, नाही म्हणणार नाहीत, कारण ते घरगुती असतं आणि तेही गव्हाच्या पिठापासून बनवलेलं. तर हे सुद्धा आपण एक व्यवसाय घर घर बसल्या करू शकतो आणि कमवू शकतो. तर हे केक केक संदर्भ केक आणि बिस्किट संदर्भात झालं. तर आता अजून एक व्यवसाय, अजूनही तुम्ही एक व्यवसाय करू शकताय घर बसल्या, ते म्हणजे काही येत नाही, शिवता येत नाही, काही येत नाही, पण साधी शिलाई मारता येते, मशीन चालवता येते, तर तुम्ही टॉप गाऊन हे सुद्धा अल्ट्रेशन करू शकताय त्याचं. तर घर बसल्या त्यातूनही आपल्याला थोडीफार कमाई होऊ शकते. तर हाय हाही एक व्यवसाय आहे. अजून बाकी तुमचा योगा, म्हणजे तुम्हाला चांगला योगा येतोय तर तुम्ही योगा क्लासही घेऊ शकताय आणि यामार्फत सुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकताय. तर हे झालं. अजून मायक्रेमचं, तर मायक्रेमच्या वस्तूसुद्धा आजकाल खूप मार्केटमध्ये म्हणजे चालतात त्या, तर त्याही वस्तू तुम्हाला येत असेल तर त्याही तुम्ही बनवून त्याही तुम्ही सेल करू शकताय. त्यासाठी सुद्धा तुम्हाला म्हणजे मगाशी सांगितलं बचत गटामार्फत म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, तर त्यामार्फत सुद्धा तुम्ही तुमचा स्टॉल लावून मायक्रेमच्या सुद्धा वस्तू बनवून तुम्ही सेल करू शकताय. तर हे झालं सगळं सेल करण्याचं. तर शिवणाव्यतिरिक्त ह्याही गोष्टी आहेत, म्हणजे आपण त्या करू शकतो. तर आता ह्या व्यवसायांव्यतिरिक्त अजूनही एक जर म्हणजे तुम्ही शिक्षित आहात, म्हणजे आजकाल आता शिक्षितच आहेत सगळ्या मुली, त्याबद्दल काही प्रश्नच येत नाही. तर तुम्ही शिक्षित असाल तर तुम्ही घरीच बसून आहात, तुम्हाला मुलं मुलांकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, घर सुद्धा सांभाळायचं आहे, तर यात आपण आपल्या मोकळ्या वेळेत आपण ट्युशन वगैरे सुद्धा घेऊ शकतो. तर हाही एक पर्याय आहे म्हणजे कमवण्याचा. तर म्हणजे दोन तासासाठी जरी तुम्ही घेतलं तरी त्यातूनही तुम्ही थोडेफार पैसे कमवू शकता. तर हे आहेत कमवण्याचे वेगवेगळे पर्याय सुचवले, शिव म्हणजे शिवणाव्यतिरिक्त सुद्धा आणि घर बसल्या सुद्धा तर आपण कसं कमवू शकतो, तर यासाठी सुद्धा म्हणजे हे सगळे पर्याय सुचवलेले आहेत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.